आणि याचाच एक भाग म्हणून आज नांदेड येथे हा महाएल्गार मोर्चा या ठिकाणी समाज बांधवांनी आयोजित केलेला आहे. या विराट मोर्चाला उपस्थित आपल्या सर्वांचे आदरणीय प्रेमसिंह महाराज, या मोर्चाला उपस्थित महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांचे पुढारी, सर्व सामाजिक संघटनेचे प्रमुख, जिल्हाभरातून आलेले सर्व समाज बांधव, मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व माता भगिनी, उपस्थित बंजारा समाज बांधवांनो आणि भगिनींनो, मित्र हो, सर्वप्रथम मी या महाएल्गार मोर्चाच्या आयोजन समितीचे प्रमुख डॉक्टर बी डी चव्हाण आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की मागच्या महिनाभरापासून रात्रंदिवस मेहनत करून त्यांनी या विराट महामोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलं. एक दोन महिन्यापूर्वी हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन महाराष्ट्रातील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा जी आर महाराष्ट्र सरकारनं निर्गमित केला आणि ज्या हैदराबाद गॅझेटचा आधार त्यांनी घेतला, या गॅझेटनं हे सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. तर मराठा समाजाला या गॅझेटचा आधार घेऊन जर ओबीसीतून आरक्षण मिळत असेल तर मग बंजारा बांधवांना सुद्धा
मामा
एसटी मधून आरक्षण मिळालं पाहिजे.
जायचं वर? आमचा स्टेज आहे आता, पैसा तर वसूल करू.
यासाठीची मागणी आता नव्यानं पुढे आलेली आहे.
स्टेजचे पैसे तर वसूल करू द्या.
आजच्या वक्त्यांना संयोजन समितीनं विषय दिलेले, भारतीय जनता पार्टीचा आमदार,
दिलेत मंडळानं पैसे. लाला नीचे आओ लाला, हमको जगह नहीं, फोटो कैसा काढ?
स्टेजच सोडायचा.
सत्तेमधला तुमचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी मलाही विषय दिलेला आहे
खाली या, खाली या. बसायला दिले नाही भैया आपल्याला. हे खाली ये, मला जाऊ दे वर. ये ना वर.
की राजकीय स्तरावरती ज्या घडामोडी होतील याचा समन्वय मला करायचा आहे आणि यासाठीचा विषय त्यांनी मला दिलेला आहे. मी माझ्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की भविष्य काळामध्ये जर आपल्याला हे आरक्षण मिळवायचं असेल तर आपल्याला यापेक्षाही तीव्र संघर्ष आपल्याला उभा करावा लागेल.
मागच्या अनेक वर्षापासून मराठा समाज आपण बघितलं, अनेक लाखोंचे मोर्चे निघाले, अनेक वेळेस ते उपोषणाला बसले आणि अतिशय तीव्र संघर्षानंतर त्यांना आरक्षण प्राप्त झालं. त्यामुळं भविष्य काळामधला आपला प्रवास सुद्धा संघर्षाचा राहणार आहे आणि यासाठीची तयारी सर्व समाज बांधवांनी करावी अशी विनंती सर्व समाज बांधवाला या निमित्तानं करतो. भारतीय जनता पार्टीचा एकमेव आमदार आणि आपल्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून हे आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे. वेळोवेळी राज्याच्या मुख्यमंत्री महोदयासोबत बैठकांचं आयोजन करावं लागेल, आपली बाजू त्यांना समजावून सांगावी लागेल. यासाठीच्या कामामध्ये मी सातत्यानं पुढाकार घेईल आणि अत्यंत इमानदारीनं आणि बांधिलकीनं भविष्य काळामध्ये मी काम करेल असं आपल्या सर्वांना या निमित्तानं मी सांगू इच्छितो. मित्र हो, देशामध्ये जनगणनेचं काम सुरू झालेलं आहे. दोन हजार एकवीस लाच.